नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या सभागृहात श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त विज्ञान मुलांच्या श्रीकृष्णाच्या वेशभूषेच्या स्पर्धा, त्यासोबत गोपनृत्य स्पर्धा आयोजित केल्या होत्या. वेशभूषामध्ये खुशी हलसवडे आणि गोपनृत्य स्पर्धेमध्ये देसाई ग्रुप यांनी पहिला क्रमांक पटकावला. विजेत्यांना बक्षीस वितरण करून सर्व स्पर्धकांना श्रीकृष्णाचे भावचित्र सप्रेम भेट म्हणून देण्यात आले. यानंतर सेवा केंद्राच्या मुख्य संचालिका BK Sunanda दिदींनी श्रीकृष्ण जन्माष्टमीबद्दल सविस्तर असे मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी मान्यवर, ब्रह्मकुमारी संस्थेचे कार्यकर्ते, बालचमू मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे निरूपण संतोष हलसवडे यांनी केले. SB न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.